अक्कलकोट रोड येथे ओपन प्लॉटच्या भव्य प्रकल्पाचा शुभारंभ. खास गुढीपाडव्यानिमित्त भव्य ऑफर. प्लॉट बुकिंगवर मिळवा अर्धा किलो चांदी. प्लॉट बुकिंगवर मिळवा अर्धा किलो चांदी. किती? अर्धा अर्धा किलो चांदी. तेव्हा अक्कलकोट रोड येथे राहण्यासाठी आणि गुंतवणुकीसाठी सर्व सुविधांनी उपयुक्त असे ओपन प्लॉट उपलब्ध. या भव्य ओपन प्लॉटमध्ये अनेक उपयुक्त सेवा सुविधा आहेत. ते म्हणजे प्रशस्त मेन गेट, अंतर्गत डांबरी रस्ते, रस्त्यालगत दुतर्फा वृक्षारोपण, इलेक्ट्रिक स्ट्रीट लाईट सुविधा, वसाहतीकरिता स्वतंत्र MSEBचे DP, drainage सुविधा, मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया, नाना नानी पार्क. तेव्हा आजच आत्ताच अक्कलकोट रोड येथील आपल्या मनपसंत ओपन प्लॉट बुक करण्यासाठी आमच्या ऑफिसचा पत्ता लक्षात ठेवा: SVCS school, Akkalkot road, Solapur. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 8010102668, 9860051310, 98990319.